मंगळवार दिनांक बारा ऑक्टोबर रोजी सिन्नर शहरातील देवी रोड परिसरातील रामनगरी येथील Lions Club of Sinnar City Hall येथे सकाळी दहा ते दोन या वेळेत S M B T hospital व Lions Club of Sinnar City यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत मुतखडा व मूत्ररोग तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले असून त्याचा गरजूवंतांनी अवश्य लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले.
नमस्कार. Lions Club of Sinnar City व S M B T hospital यांच्या संयुक्त विद्यमाने उद्या दिनांक बारा ऑक्टोबर रोजी <clears throat> Lions hall, Ramnagari, देवी रोड येथे मुतखडा उपचार व मूत्रविकार उपचार या संबंधीचे शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात एस एम बी टी हॉस्पिटलचे <clears throat> तज्ज्ञ युरोसर्जन म्हणजे मूत्ररोग तज्ज्ञ श्री डॉक्टर धनगर हे पेशंटची तपासणी करणार आहेत. या शिबिरात शिबिर नोंदणीसाठी फक्त पन्नास रुपये शुल्क ठेवलेले आहेत आणि या शिबिरात काही ज्या रुग्णांची सोनोग्राफीची ॲडवाईस करण्यात येईल त्या पेशंटची, त्या रुग्णांची सोनोग्राफी अतिशय अल्प दरात केली जाणार आहे. तसेच ज्या ज्या रुग्णांना ऑपरेशनची पुढे गरज भासेल त्या सर्व रुग्णांना मोफत असे ऑपरेशन किंवा उपचार महात्मा फुले महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत S M B T hospital इथे केले जातील. या अगोदरही S M B T hospital व Lions Club of Sinnar City यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत हृदयरोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलेले होते आणि या शिबिरातही सिन्नरमधील बऱ्याच रुग्णांनी लाभ घेतला आणि बऱ्याच रुग्णांनी याचा फायदा केला. S M B T hospital इथे बऱ्याच आजारांवर आणि महात्मा फुले योजनेअंतर्गत उपचार केले जातात, ते उपचार मोफत केले जातात. तसेच उद्याच्या शिबिरातही जास्तीत जास्त रुग्णांनी, जास्तीत जास्त लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. ज्यांना लघवीचा त्रास आहे, मुतखड्याचा त्रास आहे, वारंवार लघवीला जाणे, वारंवार लघवीचे इन्फेक्शन किंवा जळजळ होणे यासारखे आजार असतील त्या रुग्णांनी उद्याच्या शिबिरात लाभ घ्यावा. उद्या साधारणतः म्हणजे बारा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा ते तीन या वेळात हे शिबिर आयोजित करण्यात आले आहे. मी आपणा सर्वांना सध्याच्या नवरात्रीच्या उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय लायनिझम, जय महाराष्ट्र.
नमस्कार. S M B T hospital व Lions Club of Sinnar City यांच्या संयुक्त विद्यमाने आपण ह्या येत्या बारा तारखेला सकाळी दहा वाजता लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीचे हॉल रामनगरी येथे एक मूत्रविकार आणि मुतखडा या संदर्भाचे शिबिराचे आयोजन करण्यात आयोजन केले आहे. तरी गरजूंनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि ज्या कोणाला मुतखडा किंवा लघवी करताना काही त्रास, जळजळ होणे, आग होणे, त्याच्यानंतर पाठीत दुखणे, पाठीमागे दुखून पुढे अ, येणे, त्याच्यानंतर अ, असे कोणाला काही त्रास वगैरे होत असल्यास अ, या शिबिराचा लाभ घ्या लाभ घ्यावा. तसेच अ, हे शिबिरामध्ये आपल्याला फक्त अ, नाममात्र पन्नास रुपये नोंदणी शुल्क ठेवण्यात आले आहे. तसेच ज्या रुग्णांना अ, सोनोग्राफीची गरज पडेल अशा रुग्णांसाठी अल्पदरात सोनोग्राफीची अ, सोय करण्यात आलेली आहे. तसेच जर कोणाला या संदर्भात जर काही अ, पुढील ऑपरेशन किंवा अ, शस्त्रक्रियाची अ, जर सल्ला देण्यात आला तर अ, आपण अ, यासाठी महात्मा फुले अ, योजनेअंतर्गत अ, त्या शस्त्रक्रिया ही मोफत करण्याची अ, योजना आहे. तरी गरजूंनी याचा लाभ घ्यावा.